amit thackeray यांच्यासह सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल झालाय. नवी मुंबईमध्ये शिवरायांच्या पुतळ्याचं विनापरवानगी लोकार्पण केल्यानं हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. जमावबंदीचं उल्लंघन केल्याचा आरोप करत हा गुन्हा दाखल झालाय. अनेक महिन्यांपासून पुतळा हा लोकार्पणाच्या प्रतीक्षेत होता. amit thackeray यांच्यावर राजकीय कारकिर्दीमधील हा पहिलाच गुन्हा दाखल झालाय. महाराजांच्या सन्मानासाठी लढणं जर गुन्हा मानला जात असेल तर भविष्यातही असे हजारो गुन्हे मी अभिमानानं करेन, अशी पहिली प्रतिक्रिया गुन्हा दाखल झाल्यानंतर amit thackeray यांनी दिली आहे. आणि यावरच त्यांनी एक्सपोज केलेली आहे amit thackeray यांनी आणि आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. बघूयात, महाराजांच्या सन्मानासाठी लढणं जर गुन्हा असेल तर भविष्यातही असे हजारो गुन्हे अभिमानानं करेल. आणि याविषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आपण बघत होतो amit thackeray यांच्यासह सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यानंतर खरं राजकीय वर्तुळामध्ये एकच चर्चा रंगू लागलेली होती, त्यावरच amit thackeray यांची पहिली प्रतिक्रिया समोर येते आहे.
amit thackeray यांची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आणि त्याच्या प्रतिक्रियेमध्ये थेट ते असं म्हटलंय की महाराजांसाठी जर आपण करत असू तर अशा अनेक केसेस मी अंगावर घ्यायला तयार आहे, अशी थेट प्रतिक्रिया आज अमित raj thackeray यांनी थेट सोशल मीडियावरून दिलेली आहे. एकंदर पाहिलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं हे की काल जे काही गोष्ट काल घडली त्याच्या निमित्तानं त्याचं लोकार्पण जो होता ते लोकार्पण केल्यानंतर खऱ्या अर्थानं सत्तर मन-, मनसेचे जे कार्यकर्ते आणि amit thackeray यांच्यावर आता F I R दाखल करण्यात आलं आहे. amit thackeray यांनी थेट सोशल मीडियावर आणि एक्सपोज करत ती एफ I आरची कॉपी त्यांनी पोस्ट केलेली आहे आणि एफ I आरची कॉपी पोस्ट करत त्यांनी जो मथितार्थ त्याच्यावर लिहिला आहे की जर महाराजांसाठी जर आपण असं करत असू आणि जर तो गुन्हा दाखल करणार असेल तर असे हजारो गुन्हे मी माझ्या अंगावर घ्यायला तयार आहे, असं थेट उत्तर आता amit thackeray यांनी सगळ्या विरोधकांना दिलेलं आहे. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे काय काल गोष्टी घडल्या त्याच्यावर आता मनसे अध्यक्ष raj thackeray काय बोलतायत का, मनसेचे बाकी नेते काय बोलतायत का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र त्या अगोदरच amit thackeray यांनी आपली भूमिका थेटपणे क्लिअर केलेली आहे.
बरोबर, नक्कीच खरं तर श्रेयस त्यांची म्हणजे amit thackeray यांची ही महत्त्वाची प्रतिक्रिया म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या या.